तर बघा, याला म्हणतो आम्ही पिठ्या. मध होती नंतरला कालांतराने, तर हे सुद्धा भारी लागतं. नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, काही महिन्यापूर्वी आपण झाडांना इथे खुंट्या मारलेल्या किंवा बट मारलेल्या, तर या एरियामध्ये मी स्वतःच मारलेल्या होत्या झाडाला, आंब्याच्या झाडाला कलमाची, हापूस कलमाची बट मारलेली किंवा त्याला आम्ही म्हणतो की खुंटी मारलेली. तर त्या जगल्या होत्या, परंतु मला ती झाडं आहे ना तोडायला यायलाच जमलं नव्हतं. तर मी आज ते पाहायला आलो आहे. तर बघूया, ॲक्च्युली खूपच लेट झालं आहे, आता मार्च महिना चालू आहे, तर ॲक्च्युली अगोदर यायला पाहिजे होतं पण येताच आलं नाही. तर आता आपण जाणार आहोत. ॲक्च्युली मी चारच झाडांना मारलेल्या होत्या, तर ते आपण बघणार आहोत. तर चारीच्या चारी जगल्या होत्या जेव्हा आम्ही आलेलो मागे तेव्हा.
दिसतंय. आणि या बाजूला या दोन आहेत, या सुद्धा जिवंत आहेत. बघा, ओळ्या ओळ्या दिसतात हिरव्या. यांना अजून पाळी येणं बाकी आहे, यांना सुद्धा येईल आणि यांना सुद्धा आलेली आहे. वाव, मस्त.
तर आता बघूया, जर ते असतील आता तर मग आपण काय करणार आहोत, ती झाडं आहेत ना तर वरच्या फांद्या आहेत त्या कटिंग करणार आहोत. त्यानंतरला मग पुढे कधीतरी येऊन आपण ते झाड कट करणार आहोत. तर आता पहिल्यांदा फांद्याच कटिंग करू, जर असतील जिवंत तर. चला आता निघूया. इथे येऊन मी थोडा वेळ बसलो. तर इकडे आहे ना या जमिनीमध्ये आमची जास्त लागवड नाही, काजूची आहे थोडीफार. तर पण ते काजू काय यावर्षी चांगले नाही आलेले. तर मित्रांनो, जाता जाता ना इकडे आपल्याला दिसलेले आहेत, ही बघा हे आहेत. हम्म. तर मित्रांनो, ही आहे ना झाड बघा आता फुललं आहे आणि याच्या फुलांमध्ये ना हे बघा मध असते. हे बघा पूर्णपणे त्याच्यामध्ये मध बघा कशी दिसते फुलामध्ये, दिसते का हे बघा. तर हे मध मी खातोय. तर बघा बगवलीचं झाड आहे ना, हे असं असतं असं. तर हे बघा इकडे आहे ना हा आमचा काजू आहे, गावठी काजू आहे. पण बघा या काजूवरती अजून काही काजूच नाही झालेले, म्हणजे बिया. हे बघा थोड्या थोड्या एक एक कुठे आता कोवळी कोवळी होते ही बघा, एकदम बारीक. तर गावठी काजूंवरती आहे ना खूपच म्हणजे लेट बिया होतात थोड्याशा, म्हणजे मार्चमध्ये सुरुवात होते त्यांना. परंतु जे वेंगुर्ला जातीची झाडं आहेत तर ती मात्र लवकर होतात. तर बघा आता रानामध्ये मित्रांनो ना ही चिखलासुद्धा आता झालेली आहेत. हे बघा पिकल्यानंतरला अशी काळी होतात. हे बघा हिरवी असतात तेव्हा अशी, पिकल्यानंतरला अशी काळी होतात. तर आता खाऊया, मस्त लागतात ही चिखला पण. हे बघा अरे बापरे, आपण एक खुंटी मारलेली ना एका झाडाला, तर हे बघा ते झाड आहे हे, हे बघा दिसतंय आंब्याचं झाड आणि त्याला खुंटी मारलेली. ते बघा काय केलंय, हालत बघा त्याची, माय गॉड. हे बघा झाड बघा दिसतंय हे, अ, इकडे बघा घासून कसं केलेलं आहे, हे बघा लाल झाला दिसतंय तुम्हाला, लाल लाल झालेलं. हे डुकराने इथे पाठ घासलेले आहे आणि इकडे असे सुले मारलेले आहेत. हे बघा इकडे, हे इकडे, आणि त्याच्यामध्ये आपली जी खुंटी मारलेली होती, हे बघा खुंटी मारलेली त्यांनी मोडून टाकली. हे बघा, हाय ग, अशा प्रकारे ही हालत आहे, काय करणार. तर जगली होती, जेव्हा मी मागे आलो तेव्हा ही जिवंत होती, ही पण आणि इकडची सुद्धा, तर मेलेली आहे. म्हणजे डुकराने अशा प्रकारे नुकसान केलेलं आहे. बघा ना डुक्कर पण बघा किती विचित्र आहे. अ, एवढी सर्व झाडं आहेत तर त्यांना कुठे त्याने टक्कर न मारता किंवा त्यांना घन घासता बरोबर त्या आंब्याच्या झाडाला तो घासायला गेला आणि आपली खुंटी मोडून टाकली. हे बघा, ही बघा खुंटी मारलेल्या या बाजूच्या या मेलेल्या आहेत आणि ही एक जगलेली आहे. तर या आंब्याला तर हा एवढा असा आंबा आहे, हा बघा. तर आपल्याला काय करावं लागेल आता, मी आपल्या आंब्याच्या फांद्या आहेत ना ते तोडाव्या लागतील. तर बघा मित्रांनो, आपण काय केलेलं माहिती आहे का, झाडाच्या फांद्या नाही तोडल्या, तर झाडाचं या बघा झाड आहे ना इथूनच कट केला, तर बघा इथून कट करून टाकलेला आहे. आणि आता मात्र याला जी फुटवा फुटेल तो जोरदार फुटेल. तर बघूया, हा एक ट्रायल म्हणून इथे लावलेला आहे झा-, म्हणजे झाड, आणि आता याला खुंटी मारलेली आहे. तर बघूया हा कशा प्रकारे होते, एक ते दोन वर्षामध्ये रिझल्ट येईल याचा. तर त्यानंतरला मग ही जागा आहे ती डेव्हलप करण्या म्हणजे करण्याचा प्रयत्न करू. सेम बाजूने मला शेवे लावायला लागतील, कारण जर याला पण डुकराने जर घासलं तर मग पुन्हा तोडून टाकेल, तर मग फायदा नाही. एक तर झाड पण आपलं आता कटिंग करून झालेलं आहे, तर मग हे झाड पण मरून जाईल आणि आपली खुंटी पण मरून जाईल, म्हणजे मग हातात काहीच नाही. तर त्यामुळे आता मी शेवे लावतो याला आणि मग दुसरीकडे जाईल. तर बघा आपण आता त्याला ना साईडने शेवे लावलेले आहेत. तर आता मी पुन्हा पंधरा दिवसांनी येईन. पंधरा दिवसामध्ये आहे ना त्याच्यामध्ये खूप फरक पडलेला असेल. तर कारण झाड पूर्ण कटिंग केल्यानंतरला सर्व जे काही जोश आहे किंवा जे काही त्या झाडाचं अन्न आहे ते त्या फक्त त्या छोट्याशा झाडालाच मिळणार आहे. तर त्यामुळे ते झाड आहे ते चांगलं होईल. तर होप की ते झाड चांगलं मोठं होईल आणि आपल्याला त्याची फळं पण खायला भेटतील.
मी खूप दिवसापूर्वी म्हणजे पावसाच्या अगोदर ना एक मी पॉय बघितला. पॉय म्हणजेच मधाचं पोळे असतं, परंतु ते झाडामध्ये असतं ना, तर ते तोडून काढावं लागेल झाड. ते ज्या झाडामध्ये आहे ना ते झा एकदम खाली जमिनीवरूनच काढता येईल असं आहे. झाडाच्या एकदम बुंद्याचे आहे, पण ते झाड जास्त मोठं झाड नाही आहे, बारीक आहे, त्यामुळे जास्त काही त्याच्यामध्ये आपल्याला मध मिळणार नाही. पण बघूया, आता आपण तिकडेच जाऊया. तर जी मी झाडं लावलेली ना, चार चार खुंट्या मारलेल्या इकडे, तर चारपैकी फक्त एक जगलेली आहे. तर पूर्वीच्या काळी इकडे आमची पूर्ण नाचणी असायची. आता मात्र बघा, हा, हा इकडे सर्व झाडी झाडी दिसते. हे ही सगळी माझ्या पाठीमागे जी दिसते सर्व झाडं, ही पूर्वी झाडं नव्हती. आमच्या आई वगैरे इकडे नाचणी करायची, आ-, आजी आजोबा, आणि तेव्हा पूर्ण हे डोंगर ना नाचणी भरलेले असायचे. परंतु आता नंतरला टाकाऊ झालं, म्हणजे कोणी करत नाही. तिथून ही सगळी एक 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 झाडं उगवत गेली आणि मग आता मोठी झाली, तर जंगलसारखं झालं आहे. तर, अ, काजूंची लागवड आहे, परंतु ती तिकडे खाली आहे. अ, जवळजवळ चारशे काजूंची झाडं लावलेली, परंतु तुम्हाला माहितीच आहे की आपण जेवढी लावतो तेवढी काही जगवत नाही, तर थोडीफारच जगलेली आहेत आणि आणखी पुन्हा ती साफसफाई पण करावी लागतात, तर ती पण नाही केली. तर असं सर्व कंडिशन आहे. तर आता आपण आलो आहे जिथे आपण पॉय बघितलेला, तर तिथे. तर हे बघा, हे दिसतंय का हे वाला, हे बघा, हे बघा, ही माशी बाहेर पडते बघा, हे बघा पडली. तर याच्यामध्ये पॉय आहे. तर हा झाड आहे ना जास्त जास्त जाड नाही आहे, हा बघा थोडासा एवढासाच आहे, मात्र पोकळ असेल. तर आता आपण त्याला इथे कट करणार आहोत पूर्ण बुंद्याशी, त्यानंतरला, अ, इथे असं कट करू. तर बघूया, अ, जर वेळ असेल तर त्याला इथेच तो फोडू आपण, आणि नाहीतर मग कटिंग करून घरीच घेऊन जाऊ. तर चला आता कामाला लागतो. तर बघा अगदी पाच मिनिटामध्ये ना आपलं झाड तोडून झालेलं आहे. हे बघा, तर यामध्ये हे बघा पूर्णपणे इथून सुरुवात झालेली आहे. तर हा एवढासा लाकूड आहे. तर आता याला इथे जर मारलं ना इथे असा आडवा फटका, तर, अ, सर्व आपल्याला काढता येईल. हे बघा पॉय कसं असतं, हे बघा दिसतंय का, अशा प्रकारे हे पॉय असतं. अ, बघा पहिल्यांदा याच्यामध्ये काय असतं माहिती आहे का, याच्यामध्ये माशा आहेत ना कमी आहेत, खूप कमी आहेत, जागाच नाही ना जास्त. तर मध मात्र बऱ्यापैकी हाय वाटतं. तर हा बघा इकडे आहे ना, याला आम्ही हारक्या म्हणतो, हा पांढरा पांढरा आहे ना, त्या माशा असतात, माशांचे म्हणजे या मधमाशा असतात, तर त्या मधमाशांची अंडी असतात, ही आता पिल्लं होतील. आणि हा थोडा आंबट आंबट लागतो आणि ही मात्र मध असते. तर तीन चार वर्षांनी पहिल्यांदा हा, अ, पॉय मला भेटलेला आहे. तर मी खूप रानामध्ये फिरतो, परंतु हे पॉय वगैरे दिसतच नाही. तर हा मला गेल्या वर्षी दिसला होता, आणि ते पण आमच्या जमिनीतच. तर, अ, अशा प्रकारे मी खूप रानामध्ये फिरतो ना तेव्हा बऱ्याचदा मी शोधत असतो, अ, तर कधी कुठे काही भेटतच नाही. आणि या मधमाशा असतात ना, या पोळ्याच्या मधमाशा, तर त्या चावत नाहीत एवढ्या, एकदम बारीक असतात. तर मधमाशांच्या अ, पोळ्यांचे वेगवेगळे प्रकार असतात. तर जसं की हे याला आम्ही पोय म्हणतो. अ, त्यानंतरला दुसरा असतो तो सातेरू. त्या अशा पकड्या असतात, सात पकड्या, म्हणजे जशी जागा असेल ना तशी, म्हणजे सात पकड्या असतात म्हणून त्याला सातेरू म्हणतात. तर अ, खूप म्हणजे चार पाच वर्षापूर्वी मला अ, एकदा भेटला होता सातेरू, परंतु त्याच्यामध्ये मध नव्हती. ते टाईम निघून गेला होता. तर ते टाईम असतो त्या पिरियडमध्येच काढावं लागतं. तर अ, या पोळीला मज मात्र अ, काही फरक नाही पडत, ते कधी काढलं ना तरी मध मात्र थोडीफार भेटतेच. तर अ, मजा आली आज, म्हणजे थोडंफार काम पण झालं, पॉय पण भेटला आणि रानात फिरायलासुद्धा भेटला, तर खूपच मजा आली. याला म्हणतो आम्ही पिठ्या. तर बघा अशा प्रकारे असतो पिवळा पिवळा, आणि हा मात्र खायला हम्म, तर हे बघा अशा प्रकारे असतं. हम्म, असा जसं पिष्टमय पदार्थ असतो ना, पिठ्यासारखंही असतं, तर ह्याला पिठ्या म्हटलं जातं. तर हाही सुद्धा याची मध होती नंतरला कालांतराने, तर हे सुद्धा भारी लागतं. हे घ्या तुम्हाला खा. हम्म, तर तुम्ही काय खाऊ शकणार नाही, तर मीच खातो. हम्म. तर काही जण आता बोलतील की हे मधमाशांना मारले वगैरे, तर एकही मधमाशी मी मारलेली नाही आहे. तर तुम्ही बघू शकता इकडे माझ्या आजूबाजूला सर्व फिरतायत आणि तोडतानासुद्धा एकही मधमाशीला मी मारलेलं नाही. अ, तर आता हे आहे ना, मी लाकूड पुन्हा त्यांना बांधून ना मध काढल्याच्या नंतरला तसंच ते ठेवणार आहे. तर म्हणजे कसं असतं माहिती का, हे बघा आता मी तोडलं, पूर्णपणे तोडलं, तर मध बघा इथपर्यंत मध आहे. हे बघा अशा प्रकारे इथपर्यंत मध आहे, इथून इथपर्यंत मध आहे, तरी बऱ्यापैकी आहे. तर आता आपण काय करणार आहोत माहिती आहे, घरी जाऊन ही मध काढून घेणार आहोत. मध काढून झाल्याच्या नंतरला जी ही त्यांची अंडी आहेत ना, ही बघा ही, ती तशीच ठेवणार आहोत. आणि हा लाकूड अशा प्रकारे पुन्हा बांधून आपण, अ, अ, ठेवून देणार आहोत. तर, अ, मग पुन्हा याच्यामध्ये मध बनवू शकतात ते. तर, अ, अशा प्रकारे आपण करणार आहोत. हे बघा किती, हे बघा चावण्याचा प्रयत्न करतात, पण हे बारीक आहेत, ते काय चावत नाहीत. हे बघा. तर, अ, मित्रांनो, अ, अशा प्रकारे आज तर मला खूप मजा आली. तर, अ, मी असं जेव्हा जेव्हा मला वेळ भेटतो तर तेव्हा थोडंफार काम आणि असं रानामध्ये फिरणं हे माझं चालूच असतं. तर चला आपण अशीच भेटत राहणार आहोत गावाकडच्या नवनवीन व्हिडिओमध्ये. तर, अ, मित्रांनो आता लवकरच शिमगा येणार आहे, तर भेटू अशाच गावाकडच्या नवनवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो स्वतःची काळजी घ्या, आपल्या कुटुंबाची काळजी घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे ते मित्रांनो हॅपी राहा, है ना. चला तर बाय.